मी भारतीय बौद्ध महासभा भिक्खू संघ प्रमुख भदंत बी संघपाल महाथेरो. मी सगळ्या लोकांना आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 5 तारखेला, 5 एप्रिल 2025ला सरसेनापती आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वतीने जिजामाता उद्यान ते आझाद मैदान इथपर्यंत हा लाँग मार्च काढण्यात आलेला आहे. bodhgaya ॲक्टच्या संबंधी हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मी सगळ्या तमाम जनतेला, बौद्ध अनुयांना जाणीवपूर्वक आवाहन करतो की आपण त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि ambedkar परिवारांच्या माध्यमातून हा जो मोठा कार्यक्रम होतो त्याला सगळ्यांनी सपोर्ट करावा, कारण ambedkar परिवारच हाच केवळ फक्त आणि फक्त बुद्धविहाराच्या संबंधी आणि जनतेच्या संबंधी सुरक्षित वातावरण निर्माण करू शकणार आहे आणि त्यासाठी हा लढा आनंदराज साहेब ambedkar हे जोमाने लढत आहेत. आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढ्या सगळ्यांना आवाहन करतो.
आवाज भीमसैनिकांचा, आवाज भीमसैनिकांचा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.